नमस्कार, मी डॉक्टर अजित पवार, रेठरे हरनाक, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. हा आपण जो ऊसाचा प्लॉट आहे हा प्लॉट शंभर टक्के सेंद्रिय पद्धतीनं उत्पादित केलेला ऊसाचा प्लॉट आहे. अठरा गुंठे हा ऊसाचा प्लॉट आहे. याच्यामध्ये महेश माहेश्वरींनी संशोधन केलेल्या ई बी सी प्लांटमधून निर्माण होणार खत म्हणून आळवणी असेल आणि फवारणीसाठी त्या लिक्विडचा वापर केला. त्याच्यामध्ये अठरा जुलै दोन हजार तेवीस मध्ये लागण केल्यानंतर प्रत्येक पाण्यानंतर आपण शंभर लिटर प्रमाणे आळवणी घातली आणि एकूण त्याच्या चार फवारण्या केल्या. त्यामध्ये पहिल्यांदा तीन फवारणी ह्या पंपानं केल्या आणि शेवटची एक फवारणी ड्रोनद्वारे केली. अतिशय सुंदर रिझल्ट ई बी सीचा आलेला आहे. त्याचबरोबर आपल्याकडे देशी गायींचा गोठा असल्या कारणानं आपण स्लरीचाही या प्लॉटमध्ये वापर केला. फक्त ऊस वाढीसाठी नाही तर जमिनीच्या आरोग्यासाठी सुद्धा आपल्याला याचा फायदा झाला. आपण आता समोर पाहू शकता की हा ऊस, या ऊसाची असणारी जाडी, संख्या आणि पेरांची संख्या साधारणपणे प्रत्येक ऊसामध्ये कोणताही ऊस घेतला तर चाळीस पेक्षा जास्त कांड्या किंवा पेरांची संख्या या ठिकाणी आपल्याला दिसते. याच्यामध्ये मोजायचं झालं तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस आणि त्रेचाळीस. ऊसाची जाडीही चांगली आहे आणि खास करून मातीच्या आरोग्यामध्ये चांगला फरक पडला. याला आपण पावसाळ्यानंतर पाणी पाजलेलं नाही. अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये मातीमध्ये भुसभुशीत निर्माण झालेले आहे. त्यातून ऑर्गॅनिक कर्ब ही नक्कीच वाढलेला असणार. ऊसाची जाडी आणि गोडी पाहता अतिशय समाधानकारक त्याचं उत्पादन आलेलं आहे. दुसराही आपण कुठला एखादा ऊस समजा मोजायचं झालं, एक दोन तीन चार पाच सहा नऊ दहा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस साधारणपणे कांड्यांची संख्या आहे. या ऊसापासून आपण सेंद्रिय ऊस आणि नैसर्गिक पद्धतीनं तयार केलेलं गूळ, काकवी, त्यानंतर कॅन्डी, क्यूब अशा पद्धतीचं आपण प्रॉडक्ट तयार करतोय. ऊसाची संख्याही चांगली आहे, जाडी आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता की तोडणीनंतर पडलेल्या या मोळ्यांची संख्या, ऊसामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं असणारा रस आणि उत्पादन अतिशय अं, समाधानानं अं, हे ई बी सीचा वापर केल्यानंतर चांगल्या पद्धतीनं ऊसाचं उत्पादन अं, निघत आहे आणि मातीचं आरोग्यही सुधारत आहे. वॉटरशूट्स वॉटरशूटची संख्या चांगली येते, त्याची जाडी, पेराची लांबी आणि अं, निकोप अशा पद्धतीचा ऊसाची वाढ तयार होत आहे. धन्यवाद.